Parbhani येथील सार्वजनिक बांधकाम विभाग कार्यकारी अभियंता कार्यालयासमोर मनसेचे ठिय्या आंदोलन. महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या वतीने परभणीतील नागरिक सुविधा वाचून वंचित असताना शासकीय कार्यालयातील अधिकारी यांनी ए सीमध्ये बसून काम करायचा अधिकार नाही आणि तसा शासकीय नियमही आहे. याबाबत सार्वजनिक बांधकाम विभाग कार्यालयाला निवेदने देऊन पंधरा दिवसाचा अल्टिमेटम दिला होता. त्याचे तब्बल दीड महिना होऊनही दखल न घेतल्याने आज एकोणतीस जुलै रोजी महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या वतीने जाब विचारण्यासाठी आले असता कोणीही समाधानकारक उत्तर न दिल्याने सार्वजनिक बांधकाम विभाग कार्यकारी अभियंता कार्यालयासमोर ठिय्या आंदोलन करण्यात आले. आंदोलन करण्यात आले. यावेळी मनसेचे जिल्हा संघटक श्रीनिवास लाहोटी, जिल्हाध्यक्ष अर्जुन टाक, शहर उपाध्यक्ष खंडू राऊत, शहर उपाध्यक्ष अविनाश गायकवाड, महाराष्ट्र सैनिक आनंद शिंदे समवेत बहुसंख्य पदाधिकारी, कार्यकर्ते मोठ्या संख्येने यावेळी उपस्थित होते.
जय महाराष्ट्र. मी सन्मान्य राजसाहेबांचा महाराष्ट्र सैनिक श्रीनिवास लाहोटी. अं, जवळपास दुपारचे साडेतीन पावणे चार झाले, तोपर्यंत आम्ही इथं सकाळपासून बसूनच होतो. अं, आदरणीय कोरे साहेब यांनी फोनवर विनंती केली की मी उद्या सकाळी कार्यालयात येतो आहे, आपण आल्यानंतर ह्या विषयावर चर्चा करू. आणि एक मूर्खासारखं ह्यांनी परत एक पत्र दिलेले आणि ह्यांचं असं म्हणणं आहे की अगोदर ह्यांनी नांदेडून मार्गदर्शन मागवलं आणि ते मार्गदर्शन च्या वर अजून ह्यांनी कक्ष अधिकारी सामान्य प्रशासन विभाग मंत्रालय मुंबई ह्यांना मार्गदर्शन मागवले, म्हणजे डायरेक्ट सामान्य प्रशासनाचं जी आर जिथून निघतो तिथं. आणि ह्याच्यात लिहिलेलं आहे की ऑफिसमध्ये बसवलेले एसी, हास्यास्पद गोष्ट आहे की हे आमच्या कर्मचाऱ्यासाठी नसून तिथल्या कम्प्युटरसाठी आहेत म्हणे. <laughs> आणि मग माझा त्यांना असा दुसरा प्रश्न असा होता की ठीक आहे, ज्या ज्या अधिकाऱ्यांच्या कॅबिनमध्ये कम्प्युटर आहेत, अधिकारी आहेत आणि एसी आहेत, पण इथं बरेच कर्मचारी अजून तसे आहेत की त्यांच्या कॅबिनमध्ये कम्प्युटर आहे पण एसी नाही. एक तर ह्यांचे एसी काढा, नाही तर त्यांना एसी बसवून द्या कम्प्युटरसाठी. असं ह्यांचं हास्यास्पद उत्तर आहे. तरी पोलीस प्रशासनाच्या एक विनंतीनं आणि आदरणीय कोरे साहेब सार्वजनिक बांधकाम विभाग कार्यकारी अभियंता यांच्या विनंतीनं उद्या सकाळी त्यांनी चर्चेला बोलवलेलं आहे. आणि हे पत्र मी व्हॉट्सअपच्या माध्यमातून, सोशल मीडियाच्या माध्यमातून तुम्हा सर्वांना टाकेनच, बघून फक्त हसा.
परभणीहून सुधीर बोर्डेसह Nitin Bansode, Ekmat digital, Parbhani.
Thanks for watching Ekmat Digital.